तर आम्ही सर्व इथं जमलेलं आहे. आमची एक तक्रार आहे. आम्ही इथं लक्ष्मी मार्केट भाजी मंडईतून बोलतो आहे. तर ह्या एरियामध्ये एक आपलं दुकान आहे ते सर्वांचे, जे आम्ही करून खाण्यासाठी चालू केलेले आहे, खूप दिवसांनी चालत आहे. पण इथं जे गेल्या 6 महिन्यापासून आम्हाला एक वस्तूची खूप त्रास होत आहे. इथलं एक सांडपाण्याचा ड्रेनेज खूप भरलेलं आहे, चोकअप झालेलं आहे. स्मार्ट सिटीचं एवढं बेकार इथलं काम झालेलं आहे, ज्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक ग्राहक जे आम्हाला बोलून चाललेलं आहे की बाय तुम्ही कसं इथं बसता. गेल्या 6 महिन्यापासून त्या ड्रेनेजचं पाणी रोडवर येत आहे, आम्हाला त्रास होत आहे, येणाऱ्या ग्राहकांना त्रास होत आहे. यासाठी आम्ही या सोसायटीच्या चेअरमन यांना पटेल आणि शाह म्हणून आहेत, त्यांना पण तक्रार दिलेली आहे, त्यांना पण सांगितलेलं आहे. पण त्या तक्रारीकडे त्यांनी काही दखल दिलं का नाही दिलं असं काही नाही आम्हाला. का त्यांनी फक्त म्हणतात की आम्ही ते झोन ऑफिसला जाऊन एक कुंभार म्हणून साहेब आहेत, अजून दोघा तिघा अधिकाऱ्याचं त्यांनी नाव घेतलेत की बा यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेली आहे. गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्याकडे लेखी अर्ज वगैरे आहेत, त्यांनी मला व्हॉट्सअपवर केलेले आहेत. माझं नाव शेख आहे, माझं इथं दुकान आहे. मला हे सांगायचं आहे की ह्या 6 महिन्यापासून झालेल्या त्रासाला कोणी कारणीभूत आहे का? स्मार्ट सिटी कारणीभूत आहे का महानगरपालिका आहे का आम्ही आहे? आम्हाला हे जे त्रास होत आहे यासाठी आम्ही इथं जमलेलं आहे. हे सर्व आमचे बंधू आहेत, जे यांचे दुकान आहेत, त्यांचे प्रत्येक कस्टमर जाताना त्यांना बोलून चालले, साहेब तुम्ही दुकान बंद करा.
अच्छा, वो बिल्डिंग के जो चेयरमैन के जो आप बताए अभी पटेल और शाह, वो कुंभार के पास गए थे. कुंभार के पास जाने के बाद उनका रिप्लाई क्या आया, वो क्या बोली वो?
त्यांनी फक्त त्यांना अर्ज दिल्यानंतर त्यांनी काय म्हणतात, हे स्मार्ट सिटीच्या नियमानं हे रोड फोडण्याची परमिशन घ्यावं लागतं आहे, त्याचे पैसे वेगळे लागतात की अमुक खर्च आहे तमुक खर्च आहे, आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि चेअरमनला आम्ही हे सांगितलं, साहेब ते तुमचं खर्च आहे, तुमचं इश्यू आहे किंवा ते महानगरपालिका अडचण आहे, पण आम्ही न काय करता आम्हाला ही अडचण यायला लागली. हे आम्ही इथं दुकान आमचं आहे, आम्ही पैसे देऊन दुकान घेतलेलं आहे. त्यांचं सोसायटीचं पाणी आणि करणारे महानगरपालिकेचे कामगार काम जे ज्यांनी करणार आहे त्यांनी सॉल्व्ह करून देणार, पण त्यांच्या दोघांच्या त्यामुळे आहे का नाही त्यांच्यामुळे आम्हाला त्रास इथं व्हायला लागला आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही इथं हे पाण्याचा घाण वास आणि घाण पाणी घेऊन दारासमोर बसलेलं आहे. दुकानदारी आम्ही कशी चालवायची? हे असं खोटा कारभार, भामट्या कारभार आम्हाला दिशी लागला आहे. तर ह्यासाठी मी ह्या न्यूज चॅनलच्या द्वारे विनंती अर्ज करतो की ह्या त्रासाला आम्हाला काहीतरी कारणीभूत सॉल्व्ह करून द्यावे.
आणि जे आमचे पत्रकार बंधू आले त्यांचा पण मी आभारी आहे. त्यांनी हे आमची जे आवाज आहे हे वरपर्यंत आयुक्तापर्यंत पोहोचायला पाहिजे, आयुक्त पण कळायला पाहिजे. मी ॲपमध्ये पण केलो, इथलं लोकेशन घेईन आहे त्यामुळे राहिले नाही तर मला ॲपमध्ये पण घालता आलं असतं. पण माझी एक कळकळी विनंती आहे की आमच्या सर्व बंधूंना, जे ग्राहकधारकांना इथं त्रास व्हायला लागला आहे की जे ड्रेनेजचं पाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ज्याच्यामुळे डास, वास आणि बाकीच्या सर्व गोष्टी व्हायला लागल्यात, अंगावर उडा लागला आहे. तर ह्यासाठी कळकळीत विनंती आहे की तुम्ही ह्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावे. तर मला ह्या चॅनलमार्फत सांगायचं आहे की आता जे अर्ज आपण दिलेला आहे, आता सोसायटीचे शहा आणि आपले जे पटेल आहेत त्यांच्याकडे लेखी अर्ज आहे. इथं कुंभार जे झोनचे ऑफिसर आहेत.
अच्छा, कुंभारी झोन ऑफिसर आहे का ते?
हां, तिथले जे त्यांच्या इन्चार्ज त्यांच्या हातात दिल्यानंतर त्यांनी म्हणजे तुम्ही हे अर्ज दिल्यानंतर कारवाईसाठी त्यांना विचारलं कधी होईल, काय होईल, का झाली नाही, तर विचारल्यानंतर त्यांनी सरळ सांगतात की तुम्ही कुठेही जावा, हे आमचे नियम आहे, जेव्हा नियमानं होईल ते होईल, आता आम्ही हे करू शकत नाही, सध्या अडचण आहे, हे आहे, अमुक असे कारणं सांगायला लागले. त्यांनी सरळ सांगतात तुम्हाला कुठं जायचं जाऊ शकता, तुम्हाला काय करायचं करू शकता, असं त्यांनी निरोप देतात. हे आमचे शहा आणि पटेल साहेब आम्हाला इथं सांगतात. तर आम्हाला कसं सांगायचं आहे ते त्यांच्या दोन्हीच्या तक्रारमध्ये आमच्या जे दुकानदारांना इथं त्रास व्हायला लागला. हे फक्त लेखी बोलणं एवढंच चालू आहे, पण अंमलबजावणीमध्ये काय नियम दिशी नाही इथं.